या ठिकाणी आहेत, त्यांच्या मागण्या काय आहेत? आता उपोषण संपलंय का? एक जणाची प्रकृती खालावलेली आणि ते या ठिकाणाहून त्याला घेऊन गेलेले आहेत. आपण जर बघितलं तर प्रकृती खालावत चालली आहे.
उपोषण संपलेलं नाही. सरकारनं ना विनंती लवकरच्या लवकर सगळं सर्व मार्गी लावावी. आमच्या तरी माणसांना काय झालं तर सरकारला आम्ही सोडणार नाही.
आमची जी मागणी होती त्यातली कुठलीच मागणी सरकारने मान्य केली नाही. नोटिफिकेशन फक्त जे काढलंय ते पण अर्धवट काढलंय, तारीख सुद्धा कळवली नाही. कृषीच्या 258 जागा ह्या जाहिरातीमध्ये ऍड करणार आहेत का वेगळी जाहिरात काढणार, कुठली स्पष्टता नाहीये. कंबाईनची जाहिरात 2024 काढणार कधी आहे? त्यामध्ये जे वयवाढीचा मुद्दा होता PSIच्या विद्यार्थ्यांना, त्याच्याबद्दलही काय बोललेलं नाहीये. आमची एकही मागणी या प्रकारे मान्य नाही केलेली.
आमच्या जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाहीत, राज्यसेवेच्या जागा माझ्या ही राज्यसेवेची शेवटची ऑब्जेक्टिव्ह पॅटर्न आहे, त्यामुळं आम्हाला राज्यसेवेच्या आणि कंबाईनच्या जास्तीत जास्त जागा हव्यात. लोक
राज्यसेवा 1500 प्लस, PSI 1000 plus ह्या जागांबद्दल सरकारनं भूमिका जाहीर करावी, तोपर्यंत आम्ही आमचं आंदोलन मागे घेणार नाही.
आम्ही पाणी सुद्धा आम्ही पिणार नाहीये. आम्ही 2 दिवसापासून आम्ही अन्न सोडलेलं आहे, आता आम्ही पाणी सुद्धा पिणार नाहीये.
आम्ही सगळेजण शेवटपर्यंत असेच ठाम राहू. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाहीये.
उठणार नाहीये ती विद्यार्थी.
नाही, नाही उठणार नाही कुठल्याही परिस्थितीत. जोपर्यंत आयोग स्पष्ट करत नाही आमच्या मागण्या तोपर्यंत, जोपर्यंत आयोग नोटिफिकेशन देत नाही तोपर्यंत एकही विद्यार्थी इथून हलणार नाही.
प्रकृती खालावत चालली आहे. काय सांगणार?
मागण्या मान्य झाल्याशिवाय
आपण जर बघितलं तर या ठाम आहे. तुम्ही काल 3 दिवस झाले उपोषण सुरू आहे.
3 दिवसापासून आमचं आंदोलन सुरू आहे. तीन रात्री आम्ही जागून काढले. त्या आमची तब्येत एवढी, 3 रात्री आम्ही जागून काढलेत. आम्ही अन्नाचा एक कण घेतलेला नाहीये. इथून पुढे आम्ही पाणी सुद्धा पिणार नाहीये.
नाही, पाणी पिणार नाही अशी भूमिका घेतली आहे. मागण्या मान्य झाल्यात का?
नाही, नाही, नोटिफिकेशन आता जे आम्हाला नोटिफिकेशन हवं आहे ते पुढं
नोटी
यथा अवकाश नको आहे.
नोटिफिकेशन हवंय. प्रकृती खालावत.
मागण्या अभिमन्यू पवार साहेबांच्या मार्फत शासन दरबारी गेल्या आहेत. ज्यावेळी अभिमन्यू पवार साहेब एखादा प्रश्न घेतात, एखादी काही घेतात, विद्यार्थ्यांच्या पूर्ण करतात, हे विद्यार्थ्यांना पूर्णपणे माहिती. विद्यार्थ्यांना ट्विटपेक्षाही अभिमन्यू पवार साहेबांनी बोललेल्या आणि काम केलेल्या गोष्टीवर विश्वास आहे आणि विद्यार्थी शांत राहतील आणि विद्यार्थी आयोगाने
मग वेठीस कोण धरतंय आता?
वेठीस कोण धरते हे, नोटीस कोण धरते हे मला माहीत नाही.
धरतायत जे जे धरतायत त्यांना विचारा, त्यातलं काय माहिती आहे त्यांना. काँग्रेसवाले आता वेठीस धरतायत. असो, मला विद्यार्थ्यांचं काम करून देण्यामध्ये पुढाकार होता. मला कुणाच्या पॉलिटिकलमध्ये जायचं नाही. मी सरकारमधले असून सुद्धा याच्यामध्ये आंदोलनामध्ये विद्यार्थ्यांना सहभागी होऊन ती त्यांची मागणी पूर्ण केलेली आहे. आत्ता जे वेठीस धरतात ते काँग्रेसवाल्यांची लोक वेठीस धरत आहेत.
अभिमन्यू पवार साहेबांनी हा विषय पूर्ण केलेला आहे. विद्यार्थ्यांच्या मागण्या होत्या त्या पूर्ण झालेल्या आहेत. अजून सुद्धा अभिमन्यू पवार साहेब आणि आयोग याविषयी काम चालू आहे. आता आयोगाचं एक ट्विट आलेलं आहे, लवकरच विद्यार्थ्यांच्या सर्व मागण्या पण पूर्ण होतील अशी विद्यार्थ्यांची आमची अपेक्षा आहे.
नक्की विद्यार्थ्यांमध्ये दोन गट पडलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. एक गटाच्या पूर्ण मागण्या ज्या आहेत ते पाहायला झालेले मिळत आहेत, तर काही काँग्रेसचे कार्यकर्ते हे आंदोलन चिघळण्याचा प्रयत्न करतायत. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी अजूनही काही विद्यार्थी आहेत. काय मागण्या आहेत तुमच्या?
जागा वाढ झाल्याच पाहिजेत. सरकारने फक्त एक मुद्दा हाती धरलाय, पण जागा वाढीच्या बद्दल काहीच बोललेलं नाहीये. सरकारने जागा वाढल्याशिवाय आम्ही इथून कोण हलणार नाही.
नाही, पण काल वेगळे मुद्दे होते, आज वेगळे
वेगळे मुद्दे नव्हते, हा पण मुद्दा त्यात ऍड होता.
निश्चित निश्चित सागर, आपल्याला त्यांच्या भावना लक्षात आलेल्या आहेत.
आमचे मुद्दे.
दरम्यान काही परीक्षार्थींनी काही वेळापूर्वी सुद्धा प्रतिक्रिया व्यक्त केलेली, ती सुद्धा आपण सविस्तर प्रेक्षकांपर्यंत पोहोचवूयात.
परीक्षा पुढे ढकलल्यामुळे विद्यार्थी अत्यंत जोशात आहेत. पण अजून एक महत्वाचा मुद्दा आहे की कंबाईनची जाहिरात आली पाहिजे 15,000 जागांची. जरी एक्झाम पुढे गेली तरी सुद्धा विद्यार्थी शांत बसणार नाहीयेत, कारण जोपर्यंत जागा वाढ होणार नाही तोपर्यंत बसायचं की नाही.
मुलांची मागणी अशी आहे की ॲग्री ॲड आणि राज्यसेवा ॲड ही एकत्रित करून नवीन ॲड आली पाहिजे आणि परीक्षा लवकरात लवकर घेतली गेली पाहिजे.
आमच्या जागा तुम्ही वाढवणार होत्या, त्याचं काय झालं? तुम्हाला तुमच्या सत्तेत येण्यासाठी, जागा वाढवण्यासाठी तुम्ही 50-50 खोके देता, मग आमच्या जागा वाढवण्यासाठी एका रात्रीत असे निर्णय का होत नाही, असा सवाल मी या सरकारला विचारतो.
एकंदरीत विद्यार्थ्यांची मागणी आहे की राज्यसेवासाठी सुद्धा जागा वाढ झाली पाहिजे, कंबाईनची ऍड आली पाहिजे. आज इथं पाहतो आपण हजारो संख्येने विद्यार्थी आहेत, आम्ही सुद्धा आहोत त्याच्यामध्ये सामील. आम्हाला नियुक्ती नाही, त्यांना आज जाहिरात नाही, तर कुठेतरी हा अन्यायच होत आहे आमच्यावर.
खाली बसून घ्या, खाली बसून घ्या. आपलं आंदोलन असं चालू राहणार आहे शांततेच्या मार्गाने.
तर आंदोलनात सहभागी झालेल्या परीक्षार्थींच्या भावना आपण जाणून घेतलेल्या आहेत. त्या ठिकाणी 25 ऑगस्टला होणारी परीक्षा आता पुढे ढकलण्यात आली आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.